नमस्कार मित्रांनो, तर आज सकाळी सकाळी मी आलो आमच्या तुकाई मातेच्या मंदिरामध्ये. उद्या आहे तीन ऑक्टोबर, म्हणजेच उद्या आहे घटस्थापना. यासाठी आम्ही या मंदिराची संपूर्णपणे स्वच्छता करणार आहोत, कारण आता आठ दिवस आम्ही देवाची पूजा करू शकणार नाही. यासाठी आम्ही या मंदिराला स्वच्छ धुतले. घरी आल्यावर मी आलो शेतामध्ये, जिथे आम्ही आमच्या भुईमुगाच्या शेंगांना वाळवत होतो. यानंतर मी आलो आमच्या गावातल्या घरी, म्हणजेच आमच्या भैरवनाथाच्या मंदिरात. या घरात आम्ही आधी राहायचो, परंतु काही कारणांमुळे आम्हाला शेतामध्ये राहायला आलो. तेव्हापासून आम्ही या घरामध्ये आमच्या भैरवनाथ देवांचीच पूजा करतो. पहा किती सुंदर प्रकारे आम्ही पूजा करत असतो. यानंतर मी आलो आमच्या गावातील महादेवाच्या मंदिरात. पहा किती सुंदर आहे हे महादेवाचे मंदिर. तसेच शिवलिंगही पहा किती सुंदर दिसत आहे. याच वर्षी मार्च महिन्यात या संपूर्ण मंदिराचा जीर्णोद्धार केला होता, त्यामुळे हे मंदिर खूपच सुंदर दिसत आहे. यानंतर घरी आल्यावर मी आमच्या म्हशींना नेले ओढ्यावर पाणी पिण्यासाठी. आज सुद्धा म्हशी पोहण्याचा आनंद घेत होत्या. यानंतर मी परत आलो माळावर आमच्या म्हशींना बांधण्यासाठी. पहा पहा दर सुट्टी दिवशी मी अशा प्रकारे म्हशींना माळावर चारण्यासाठी आणत असतो. घरी जाताना पुन्हा एकदा मी आलो आमच्या तुकाई मातेच्या मंदिरात. पहा तुकाई माता फुलं व माजणं लावल्यानंतर किती सुंदर दिसत आहे. आज खूप पाऊस पडल्यामुळे कोणीही खेळायला आले नाही, यामुळे आज मला यावे लागले म्हशींना आणण्यासाठी. पहा कशा प्रकारे म्हशी गवत खात आहेत. घरी येताना पुन्हा एकदा या म्हशींना ओढ्यावर पाणी पिण्यासाठी आणले होते. आज लवकरच आणले होते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.